श्री स्वामी समर्थ. आज नऊ फेब्रुवारी शुक्रवार आहे. या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मौनी अमावस्या आहे. या दिवशी भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने बनत आहे दिव्य संयोग. आज सहा राशीवर शनिदेव खूप कृपा कृपा करणार आहेत. या राशींचे जीवन बदलणार आहे. अशा या सहा राशींना खूपच धनलाभ होणार आहे. या व्हिडिओमध्ये त्या सहा राशी बघणार आहोत. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ सहा राशींसाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे. जे भगवान हनुमानजींचे भक्त आहेत त्यांनी अवश्य लाईक आणि सबस्क्राईब नक्की करावे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावास्येचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजापाठ करणे खूपच लाभदायक मानले गेले आहे. या दिवशी गंगा स्नान, पूजापाठ करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा तोच वेळ आहे माघ महिन्यातील अमावस्या, मौनी अमावस्या. या तिथीला काही साधक मौन व्रत धारण करत असतात. यामुळे या अमावस्याला मौनी अमावस्या असे म्हणतात. ज्या राशींना भगवान शनिदेव भाग्यशाली राशी कृपा करणार आहेत त्या राशी आपण बघणार आहोत. त्या राशीवर हनुमानजींचा आशीर्वाद मिळणार आहे. पहिली राशी आहे मेष राशी. शनिदेव या राशीवर खूप प्रसन्न आहेत. समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. त्यांच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमचे सर्व कामे पूर्ण होणार आहेत. तुमची उत्पन्नाची साधने वाढणार आहेत. तुमचा व्यवसाय वाढणार आहे. सामाजिक क्षेत्रात सफलता मिळणार आहे. अचानक धनलाभाचे योग बनत आहेत. आलेल्या संधी दौडू नका. या लिस्टमधील दुसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीसाठी भगवान शनिदेवांची अपार कृपा दृष्टी असेल, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. ज्यांना नोकरीमध्ये प्रगती करायची आहे त्यांना प्रगती करता येईल. तुमची सर्व दुःख संपण्याच्या मार्गावर आहेत. तुमच्यावर भगवान शनिदेवांची विशिष्ट कृपा असणार आहे. तिसरी राशी आहे वृषभ राशी. या राशींना भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने शुभ संदेश मिळणार आहेत. तुमची सर्व मेहनत सफल होणार आहे. सर्व अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. तुमच्या मधुरवादीने सर्व कामात यश मिळणार आहे. धन संबंधित सर्व काळजी मिटणार आहे. तुम्ही या काळात खूपच प्रगती करणार आहात. जीवनात खूपच पुढे जाणार आहात. भगवान शनिदेव आणि श्री भगवान हनुमानजींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर असणार आहे.
पुढची राशी आहे कन्या राशी. या राशीवर सुद्धा शनिदेवांची कृपा असणार आहे. तुम्हाला व्यापारातून चांगला धनलाभ होणार आहे. तसेच जे लोक नोकरी करत आहेत त्यांना पदोन्नती आणि पगारवाढीचे योग बनत आहेत. विदेशात जाण्याचे स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकते. धनलाभाच्या अनेक संधी मिळणार आहेत. प्रेमसंबंध मजबूत होणार आहेत. नवीन वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. अशा रीतीने भगवान शनिदेवांचा आशीर्वाद चारी बाजूने तुमच्यावर असणार आहे. यातील पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीला हा काळ अतिशय चांगला असणार आहे. या काळात तुमचे जीवन बदलून जाऊ शकते. तुमचा व्यापारातून चांगला लाभ मिळू शकतो. भगवान शनिदेव चारी बाजूंनी आपल्यावर कृपा करणार आहेत. तुम्हाला समाजात प्रतिष्ठा, मान, सन्मान मिळणार आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असेल. नोकरदार वर्गासाठी हा काळ अतिशय सफल असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती जर खालावलेली असेल तर या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. या लिस्टमधील पुढची राशी आहे कुंभ राशी. तुमच्या जीवनात आनंदाचे प्रवाह वाहणार आहे. तुम्ही जी मेहनत कष्ट करत आहात त्यात तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. तसेच तुमची सर्व कामे पूर्ण होऊ शकतात. सगळीकडून तुम्हाला आनंदाचे क्षण बघायला मिळतील. तुम्हाला लाभच लाभ मिळू शकतो. भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला सर्व कामात यश मिळणार आहे. हा काळ अत्यंत उज्ज्वल असणार आहे. तुम्हाला सर्व कामामध्ये यश नक्की मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.